सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता सिटी हॉस्पिटलमध्ये गेलेल्या रविराज समोर भयानक सत्याचे DNA रिपोर्टचे खरे सत्य येऊन आता कसा धमाका उडतो आणि प्रतिमा आणि प्रियाने तिचे रिपोर्ट कसे बदलले हे सगळे सत्य आता नर्स आणि डॉक्टरच्या एकाच भयानक सत्याने रविराज समोर येऊन रविराज आता DNA टेस्टचे ते खरे रिपोर्ट घेऊन कसे प्रियासमोर येतो आणि प्रियासमोर येताच आता प्रियाला भयानक सत्याने धारदार शब्दाने आता रविराज कसा प्रियाच्या नरडीचा घोट घेतो आणि जेव्हा आता प्रियाने DNA report बदलले हे सत्य पूर्णाईला कळते, त्यावेळेस आता पूर्णाई ही प्रियाची कशी हकालपट्टी करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीने घरी आणलेल्या प्रतिमाची स्मृती परत आणण्यासाठी पूर्णाई, कल्पना आणि सगळेजण आता शर्थीचे प्रयत्न करत असतात आणि आता प्रतिमाने 20 वर्षापूर्वी तिला ज्या गोष्टी आठवत होत्या त्या सगळ्या गोष्टी आता पूर्णाई ही प्रतिमासमोर आणण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता इकडे सायलीने देखील प्रतिमाला खूप आधार दिलेला असतो. सायलीने आता प्रतिमाला हळूहळू पाठीमागचे सगळे आठवण्यासाठी आता सायली ही प्रतिमाला सगळ्यांच्या समोर टेबलवरच आता जेवायला बसवते आणि त्याचबरोबर आता पूर्णाईने प्रतिमाला तिच्या आवडीचं पोळीबरोबर लोणचं दिलेलं असतं, तेव्हा प्रतिमाने ते आवडीने खाल्लेलं असतं. तेव्हा आता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो. इकडे आता त्याच वेळेस प्रतिमाला ठसका लागतो आणि पटकन आता रविराज प्रतिमाच्या प्रेमाने पाण्याचा ग्लास हा प्रतिमासमोर धरतो. तेव्हा आता रविराजचे प्रतिमावर असलेले प्रेम खऱ्या अर्थाने पूर्णाईसमोर आलेले असते. इकडे मात्र हुशार अर्जुन वकिली डोक्याने रविराजला म्हणतो की सिनियर, आपली प्रतिमा आत्या जिवंत असून ती आता आपल्यासमोर आहे, मग ती डेड बॉडी कोणाची होती आणि त्या डेड बॉडीचे आणि प्रियाचे DNA reports कसे मॅच झाले याचा आता आपण विचार करायला हवा. तेव्हा आता रविराजला देखील अर्जुनचे म्हणणं पटलेलं असतं आणि रविराज आता अर्जुनला सांगतो की लवकरच मी सिटी हॉस्पिटलमध्ये जाऊन या सगळ्या प्रकाराची शहानिशा करील अर्जुन, पण तोपर्यंत याची वाच्यता तू कुठे करू नकोस, कारण प्रतिमाच्या बाबतीत पूर्णाई किती हळव्या आहे तुला चांगलंच ठाऊक आहे. आपण जर प्रतिमाची DNA test केली ही पूर्णाईला समजलं तर पूर्णाईला खूप वाईट वाटेल. तेव्हा आता मी सिटी हॉस्पिटलमध्ये खरे काय आहे हे जाऊन बघतो, तू काही कुणासोबत आणि कुणासमोर हे बोलूही नकोस.
अर्जुनला देखील आता रविराजचे म्हणणे पटलेले असते. इकडे आता नागराजने प्रियाला फोन करून आता प्रतिमा आत्या आलेली आहे आणि प्रतिमा आत्याची जर स्मृती परत आली आणि तू खोटे DNA reports बनवून ती डेड बॉडीसोबत रिपोर्ट मॅच केले हे सत्य आता दादासमोर आले तर आपल्या दोघांना लवकरच जेलचा रस्ता बघायला मिळेल. तेव्हा आता दादा काय करतो यावरती तू लक्ष ठेव असे म्हणत आता प्रियासुद्धा गडबडलेली असते. रविराज हा आता काय करतो, कसा वागतो याकडे आता तन्वीने बारकाईने लक्ष ठेवलेले असते. इकडे आता सकाळी टेबलवर नाश्ता करत असताना अर्जुन प्रियासमोर आता रविराजला विचारतो की अरे मी तुला सांगितलं होतं त्याचं काय झालं सिनियर. तेव्हा आता रविराजने अर्जुनचे बोलणे मध्येच थांबवून आपण या विषयावर नंतर बोलू असे सांगितलेले असते. पण त्याच वेळेस आता तन्वीच्या मनात शंकेची पाल चुकलेली असते. त्याच वेळेस आता इकडे रविराज कुणालाही न सांगता सुभेदारांच्या घरातून सिटी हॉस्पिटलमध्ये निघून गेलेला असतो. इकडे आता किल्लेदार सुभेदारांच्या घरामध्ये कुठंच दिसत नसल्यामुळे तन्वी आता सैरभैर झालेली असते आणि ताबडतोब नागराजला फोन करून प्रिया ही किल्लेदार आता सुभेदारांच्या घरी दिसत नसल्याचे सांगते. तेव्हा नागराजला मोठा धक्का बसलेला असतो. नागराज म्हणतो की दादा नक्की सिटी हॉस्पिटलमध्ये तर गेला नसेल ना? तू एक काम कर, तू तिथे त्या प्रतिमावर लक्ष ठेव, मी इकडे दादा हॉस्पिटलमध्ये गेला की काय बघतो. पटकन आता वाऱ्याच्या वेगाने नागराजसुद्धा सिटी हॉस्पिटलकडे निघालेला असतो. इकडे आता रविराजसुद्धा सिटी हॉस्पिटलमध्ये येतो आणि आता रविराजने सिटी हॉस्पिटलच्या मेन MDची भेट घेतलेली असते आणि सगळं सत्य सांगितलेलं असतं. रविराज म्हणतो की हे बघा, तुमच्या सिटी हॉस्पिटलमधून एक डेड बॉडी मिळाली होती आणि त्या डेड बॉडीजवळ माझ्या मिसेसच्या काही जुन्या गोष्टीही आढळून आल्या होत्या. तेव्हा त्यावरून ती डेड बॉडी माझ्या मिसेसची आहे हे तर आम्हाला समजलं होतं, पण खरंच ती डेड बॉडी कुणाची आहे यासाठी आम्ही माझ्या मुलीची आणि मिसेसची म्हणजे त्या डेड बॉडीची DNA taste केली आणि त्याचे DNA रिपोर्टसुद्धा एक आले होते. पण त्यानंतर एक भयानक गोष्ट घडली आणि मला माझी बायको आमच्या घरी पुन्हा जिवंत आली. हे सत्य आता रविराजने त्या MD डॉक्टरला सांगितलेलं असतं. रविराज म्हणतो की मग जर माझी बायको जिवंत होती तर मग त्या डेड बॉडी आणि माझ्या मुलीचे DNA reports या हॉस्पिटलमध्ये टेस्ट केले आणि ते कसे मॅच झाले? तेव्हा आता ते ऐकून त्या MD डॉक्टरला देखील मोठा भयानक धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब त्या DNA taste कोणी केली, ते रिपोर्ट्स कोणी बनवले याच्या सगळ्या डिटेल्स आता MD doctor ताबडतोब त्यांच्यासमोर घेऊन यायला सांगतात आणि ज्यांनी हे केलं ते नर्स, ते डॉक्टर आता सगळे त्या MD समोर आलेले असतात.
तेव्हा आता MD doctor त्या रिपोर्टची फाईल आणि ते सगळं आता घेऊन यायला सांगतो आणि आता MD doctor म्हणतो की हे रिपोर्ट्स मला कोणी आणि कसे दिले हे सगळं माहिती सविस्तर सांगा. ते ऐकून आता तिथे सुनीता नर्स असते आणि MD डॉक्टरचे ते बोलणे ऐकून सुनीता नर्सला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता नक्कीच काहीतरी गडबड झाल्याचे आता सुनीता नर्सला समजलेलं असतं आणि एका दुसऱ्या एका व्यक्तीचे पॉझिटिव्ह रिपोर्ट आणि तन्वीचे रिपोर्ट हे एक करून दिलेले असतात. पण त्याच वेळेस सुनीता नर्सने एक मोठी चूक केलेली असते. सुनीता नर्सने खऱ्या DNA रिपोर्टची कॉपी आता त्यांच्या फाईलमध्ये तशीच ठेवलेली असते आणि तन्वीच्या नावाचे ते निगेटिव्ह रिपोर्टची ती कॉपी अखेर ती फाईल चेक करताना डॉक्टरांना मिळते. ती फाईल बघून आणि ते रिपोर्ट्स बघून डॉक्टरांना देखील मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता डॉक्टर हे त्या रविराजकडचे रिपोर्ट बघतात आणि फाईलमधले रिपोर्ट बघतात. तेव्हा आता डॉक्टर म्हणतात की आमच्या फाईलमध्ये तर ही टेस्ट निगेटिव्ह आली हे या रिपोर्टवरून दिसते आणि तुमच्याकडे मग पॉझिटिव्ह रिपोर्ट्स कसे आले? ताबडतोब रागाने MD doctor सुनीताला त्याचा जाब विचारतात आणि म्हणतात की नर्स, हे रिपोर्ट्स बनवण्याची आणि सगळं व्यवस्थित बघण्याची जबाबदारी तुमच्यावर होती आणि मग हे दोन वेगवेगळे रिपोर्ट्स कसे? तुम्ही मला सगळं नीट सांगा, नाहीतर आत्ताच्या आत्ता मी तुम्हाला नोकरीवरून काढून टाकत आहे. अशा स्पष्ट शब्दात आता डॉक्टरांनी आता सुनीता नर्सला ठणकावून सांगितलेलं असतं आणि त्याचबरोबर आता नोकरी जाण्याच्या भीतीने नर्सने आता पोपटासारखे भडाभडा प्रियाचे आणि प्रियासोबत आलेल्या नागराजचे सत्य सांगितलेलं असतं. नर्स म्हणते की मला यांच्या मुलीने पैसे दिले होते. जेव्हा मी त्यांच्या मुलीची DNA test केली तेव्हा रिपोर्ट बदलण्यासाठी यांच्या मुलीने पैसे देऊन मला आता धमकीही दिली होती आणि त्या भीतीने मी हे रिपोर्ट बदलल्याचे आता सुनीता नर्सने कबूल केलेले असते आणि ते ऐकून आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. प्रियाने DNA टेस्टचे रिपोर्ट पैसे देऊन बदलवल्याचे सत्य रविराज समोर आलेले असते आणि ताबडतोब आता रागाच्या रुद्रावताराने रविराज म्हणतो की असं जर असेल तर मग मी प्रियाला सोडणार नाही. ताबडतोब डॉक्टरांकडून त्या रिपोर्टची कॉपी घेऊन ते खरे रिपोर्ट्स घेऊन आता रविराज रागाच्या रुद्रावताराने सुभेदारांच्या घरी आलेला असतो आणि त्याच वेळेस आता रागाने रविराज आता अर्जुनला ते सगळे रिपोर्ट दाखवतो. तेव्हा अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रियाने हे सगळं घडवून आणल्याचं सत्य आता अर्जुन आणि रविराज समोर येऊन रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला रविराज आता तन्वीला जाब विचारण्यासाठी ती रिपोर्टची कॉपी घेऊन आता तन्वीकडे निघालेला असतो. त्याच वेळेस आता अर्जुनला देखील राग आलेला असतो.
तेव्हा आता ते रिपोर्टचे सत्य तन्वीसमोर दाखवून रविराज आता तन्वीच्या नरडीचा घोट घेऊन तन्वीचा कसा जीव अर्धमेला करतो आणि आता पूर्णाईसमोर आता प्रियाचे ते सत्य येऊन पूर्णाईसुद्धा आता रागाच्या रुद्रावताराने तन्वीला कोणती शिक्षा देते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.